नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलवर. आजचा विषय म्हणजे अथर्व सुदामे. अत्यंत चांगला असा रील स्टार आहे, पुण्याचा रील स्टार आहे. अत्यंत चांगले चांगले रील टाकत असतो, कोणतेही अपशब्द त्याच्या रीलमध्ये दिसत नाही. जे आपण म्हणतो ना घाणेरडे टिकटॉकर जे होते किंवा रील स्टार जे आता बनताय घाणेरडे एकदम, त्या प्रकारात हा बिलकुल मोडत नाही. अत्यंत चांगले आणि एक टोमणे मारण्याची जी झलक राहत असते चांगले, अत्यंत चांगल्या शब्दातले जी झलक आहे ती भरपूर जणांना खूप आवडते आणि आवडते म्हणजे मिलियन्समध्ये त्याला सबस्क्रायबर सुद्धा आहेत. नक्कीच अत्यंत चांगला असा हा रील स्टार आहे. तर प्रकरण असं घडलंय की काल की परवाच त्याने एक रील शेअर केली होती स्वतःच्या अकाउंटवरून आणि त्यातून सामाजिक संदेश देण्याचा त्यानं प्रयत्न केलेला होता. परंतु काही जणांना तो संदेश, तो रील, ती संपूर्ण गोष्ट आवडली नाही आणि त्यानंतर काही तासातच त्यांनी तो व्हिडिओ डिलीट केला आणि माफी सुद्धा मागितली. आता संपूर्ण प्रकरण जाणून घेऊया. नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलवर. चला सुरू करूया. तर अथर्व सुदामे अत्यंत चांगला रील स्टार आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे राज ठाकरे यांचा तो आवडता रील स्टार आहे. राज ठाकरे यांनी स्वतः ते वक्तव्य केलेलं होतं की अत्यंत चांगले रील तू बनवतो, मी तुझे रील बघत असतो. तर प्रकरण हे घडलंय की काल की परवाच त्याने एक रील शेअर केलं, गणपतीवर ते रील होतं. हिंदू आणि मुस्लिम एकता दाखवण्याचा प्रयत्न त्याच्यातून संदेश त्यानं दिला होता. परंतु त्यानंतर भरपूर वाद पेटला. काही जणांना ते रील नाही आवडलं, भरपूर वाद पेटला. त्याला अशा अत्यंत घाणेरड्या कमेंट सुद्धा येत होत्या, धमक्या सुद्धा येत होत्या त्याला. त्यानंतर भरपूर फोन सुद्धा येत होते असं समोर आलं. आणि त्यानंतर 1 ते 1.5 तासाच्या आतच, 1 ते 1.5 तासाच्या आत त्याने ते व्हिडिओ डिलीट केला. बरं, एवढंच नाही तर त्यानंतर त्याने एक व्हिडिओ बनवला वेगळा आणि त्यामध्ये तो माफी सुद्धा मागताना आपल्याला दिसतोय. 1 ते 1.5 तासात तो व्हिडिओ डिलीट केला. तसं पाहिलं तर त्या व्हिडिओमध्ये काही वेगळं नव्हतं आणि असे व्हिडिओ, अशा प्रकारचे व्हिडिओ त्यानं भरपूर बनवलेले सुद्धा आहेत. अत्यंत चांगले रील तो बनवतो नक्कीच. तर त्याने तो व्हिडिओ सुद्धा शेअर केला. आता त्या व्हिडिओमध्ये माफीनामा एक प्रकारे म्हणू शकतो. तर सर्वप्रथम माफीनामा काय आहे ते आपण बघूया. व्हिडिओ तुम्हाला जो त्याने डिलीट केलेला तो तुम्हाला माध्यमांमध्ये दिसणार आहे, कारण प्रत्येक न्यूज चॅनलवर तो व्हिडिओ दिसतो आहे. इथे तुम्हाला दाखवला असता, परंतु तुम्ही स्वतः सर्च करून तो बघू शकता. तर त्याच्यामध्ये वेगळं काही नाहीये. तर हिंदू आणि मुस्लिम यांचं ऐक्य दाखवण्याचा त्याच्यामध्ये त्यानं प्रयत्न केलेला आहे. तर ती गोष्ट तुम्ही बघू शकता. आता त्याने माफी जी मागितली त्यामध्ये तो काय म्हणला ते आपण बघूया. तर तो म्हणतो, मी माझ्या सोशल प्लॅटफॉर्मवर व्हिडिओ टाकत असतो आणि तो टाकला होता तो मागचा व्हिडिओ.
आणि ती मी डिलीट सुद्धा केलेला आहे तो व्हिडिओ. पण बरीच लोक नाराज झाली, त्यांना तो व्हिडिओ आवडला नाही. तर माझा अजिबातच असा उद्देश नव्हता की कोणाचं मन दुखवायचं, कोणाच्या भावना दुखवायच्या. मी आतापर्यंत खूप व्हिडिओ केलेले आहे जे आपल्या हिंदू सणांवर, आपल्या हिंदू संस्कृतीवर आहे, पण तरीही तुम्ही दुखावले असाल तर मी माफी मागतो. तर असा हा संपूर्ण माफीनामाचा व्हिडिओ त्याने शेअर केला. परंतु त्यानंतर जर बघितलं तर भरपूर गोष्टी घडल्या, भरपूर व्यक्ती त्याच्या सपोर्टला सुद्धा आले की तो व्हिडिओ डिलीट करण्याची गरज नव्हती, काहीही त्याच्यामध्ये वेगळं नव्हतं, असे सुद्धा मतं समोर आले. सुरुवातीला निगेटिव्ह गोष्टी घडल्या, त्यानंतर जो डिलीट केला व्हिडिओ त्यानंतर भरपूर पॉझिटिव्ह सुद्धा गोष्टी घडल्या. त्यामध्ये जर बघितलं तर आपण असीम सरोदे वकील जे आहेत, जे शिवसेना निकालवर पण बघतात, वक्तव्य आपण बघतो विविध, तर भरपूर त्यांचे व्हिडिओ आपण बघत असतो. तर त्यांनी सुद्धा स्वतः मत व्यक्त केलेलं आहे. ते काय म्हणाले हे सुद्धा आपण बघणार आहोत की ते म्हणाले की बंधुभाव प्रेम जपण्याचं आव्हान करणारा व्हिडिओ, बंधुभाव आणि प्रेम जपण्याचं आव्हान करणारा व्हिडिओ डिलीट करणं हे अत्यंत चिंताजनक वाटलं. अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर होणारे असे टुकार हल्ले ठामपणे परतवून लावता आले पाहिजे, असं त्यांनी मत व्यक्त केलेलं आहे. तर नक्कीच यामध्ये भरपूर गोष्टी घडताना सध्या दिसताय, भरपूर मतं समोर येताना दिसताय. आता यामध्ये रोहित पवार यांचं सुद्धा मत सूत्रानुसार माहिती आहे की रोहित पवार यांनी सुद्धा मत मांडलेलं आहे. रोहित पवार काय म्हणाले ते सुद्धा आपण बघणार आहोत. तर रोहित पवार म्हणतात की अथर्व सुदामे हा एक गुणी क्रिएटर आहे. त्याने बनवलेला गणपती बाप्पाच्या रील मध्ये काही पण आक्षेपार्ह नाही. उलट हिंदू मुस्लिम एकतेचा संदेश या रीलमधून जात असेल तर हिंदू धर्म संस्कृतीला ते साजसच आहे. परंतु सामाजिक एकोप्याला विरोध असलेल्या मनुवादी प्रवृत्तीने ट्रोल केल्याने त्याला हे रील डिलीट करण्याची वेळ आली, असं वक्तव्य रोहित पवार यांनी केलं आहे, अशी माहिती मिळते आहे. आणि भरपूर भरपूर आता इथं वक्तव्य किंवा इथं भरपूर समोर व्यक्तिमत्व येत असल्याची माहिती सध्या समोर येते आहे. तर संपूर्ण प्रकरणाबाबत तुमचं मत काय? त्याने व्हिडिओ डिलीट केला पाहिजे होता का? तो व्हिडिओ जर तुम्ही पाहिला असेल तर तुमचं मत यावर काय आहे, आणि जर पाहिला नसेल तर नक्की बघा. दुसरा प्रश्न यामध्ये आहे की ठीक आहे, आता त्याने तो डिलीट केला, भरपूर गोष्टी घडल्या. दुसरा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा की तो व्हिडिओ त्यांना परत टाकायला पाहिजे का? भरपूर व्यक्ती असं सुद्धा म्हणताय की त्यांना तो परत व्हिडिओ टाकू द्या, मग बघू कोण त्याला विरोध करतं. तर तुम्हाला काय वाटतं या दोन प्रश्नापैकी नक्की उत्तर द्या. बाकी व्हिडिओ आणि माहिती आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल पहिल्यांदा व्हिडिओ बघताय आपला तर नक्की सपोर्ट करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.